हाय एव्हरीवन, welcome करते तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. तर चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईब करण्याने मला खूप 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 मोटिवेशन मिळत असते. तर आज होता संडे, तर म्हटलं संडेला काय बनवावं, तर आज बनवला स्पेशल खानदेशी बेत म्हणजे वरण भात बट्टी वांग्याची भाजी. तर आधी वरण बनवून घेतल्यानंतर भात बनवला, नंतर बट्टी बनवली. बट्टी छान क्रिस्पी क्रिस्पी तळून घेतली उकडून. तर असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लास्टला बनवली जळगाव वांग्याची भाजी. ही भाजी खूपच टेस्टी लागते, तुम्ही पण ट्राय करा. तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी सेपरेट प्लेलिस्ट बनवल्या आहे टुरिस्ट प्लेसेसच्या, ट्रॅव्हल ब्लॉगच्या, तर त्यानुसार तुम्ही प्लेलिस्ट चेक करून आपल्या चॅनलला चे व्हिडिओज बघू शकता. Thank you, bye.